राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
राम राम भावांनो बहिणींनो, मी गावठी नानी.
तू बी स्वागत कर मग.
<laughs>
हां,
स्वागत आहे सगळ्या भावांचं बहिणींचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं.
असं आहे का? असं आहे का?
हा
तर भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता ना आज गावठी नाना नानी कुठं हिंडू राहिले असे रस्त्याच्या कडाला बसून? हां, हा बाबा गाड्या चालल्यात रस्त्याच्या कडाला, सगळ्या गाड्या आहेत आणि आम्ही बसले रस्त्याच्या कडाला, नाही की नाही?
चालल्या. हम्म
तर आम्ही चाललो आता संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघ्याच्या पुढं चिंचोली गुरव या गावात. आता तुम्ही म्हणता तिकडं काय आहे बुवा, तर ते एका ही नानी सांगन, मला तर काही कळलंच नाही.
हम्म
हा बा, मी आज सकाळी आलो 8 वाजता आणि तिकडे गेलतो मी.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे ना मी कुठे गेलतो?
ते फिरायला गेलेले ते.
फिरायला गेलतो का देवदेव करायला गेलतो?
अहो फिरायला म्हणजे तेच ना मग.
कसं काय फिरायला वेगळं, देवदेव करायला वेगळं?
अहो हे बघा, फिरायला म्हणजे कसं मला म्हणायचं तो बालाजीला गेले, काय रामेश्वरला गेले, हा कन्याकुमारी ते सगळं बघून आले ते, म्हणजे देवदेव करून आले बुवा.
रामेश्वरम एक धाम करून आलो मी, तुळजापूर, कोल्हापूर सगळे देवदेव झाले.
तुळजापूर, कोल्हापूर. हम्म.
आणि मग
प्रवास लय मस्त झाला बरं का, पण त्यांचा म्हणजे असं कोणाला काही त्रास नाही काही नाही.
काहीच नाही, कोणाला काहीच त्रास नाही.
5-6 जण गेले होते ते गाडी करून, मग काहीच त्रास नाही झाला, मस्त वाटलं त्यांना सगळं तिकडचं भाग पाहून, सगळे देवदेव पाहून भारी वाटलं.
हा, काहीच त्रास नाही झाला. हा, तर आम्ही आता मस्तपैकी इकडे ती आलो, बाबा थोडा वेळ झोपावं म्हणलं.
हां हां
तुम्ही पाहिलं सकाळी एक तो व्हिडिओ टाकला शेतकऱ्याचा आपला व्हिडिओ टाकला आणि मग म्हणलं आता झोपावं.
हां.
झोपलो थोडा वेळ, लगेच आली भाऊ नानी तुमची, म्हणे नाही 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 ये ना चालबे म्हणे, आता एक काम करा पाहुण्याचीच जायचं. मी म्हणलं कुठं?
हम्म.
म्हणे ते कुठं चिंचोली गुरवला.
चिंचोलीला. हा
मी म्हणलं अरे लय गप, लय लांब आहे. आणि भावानो बहिणीनो खरंच आमच्या घरापासून कमीत कमी 100 किलोमीटर असन, 100 किलोमीटर अंतर आहे.
हा, बरंच अंतर आहे. हम्म.
मग आता निघालो, काय करता मग आता, माणूस सगळ्यांना नाही हवं म्हणन, पण बायकोला बरं त्याच्यातलं त्याच्यात
हा. हम्म. बघा भावांनो, बघा बरं तुम्ही सांगा आता, मी कमून मग आता नाना एकटे गेले एवढे देवदेव करायला, मग मी जर म्हणले असते मला पण येऊ द्या, पण मी तसं नाही ना म्हणले. मी म्हणलं नको, आपल्या घरी न जनावरं आहे, पोरांचे कॉलेज चालू आहे, सासरे आहे, नको घरचं पण कोणतरी पाहिजे ना. मी त्यांना मन मोकळ्यापणानं म्हणलं अहो तुम्ही जा न मस्त देवदेव करा, घरचं अजिबात टेन्शन घेऊ नका, मी सगळं हँडल करते घरचं.
असं का?
हम्म.
अरे हा ना, मग तो घरचं मग आता मग तू गेली असती एकटी, मग मी नसतं काय हँडल केलं.
नाही नाही, मी एकटी तर जाणार नाही, आम्ही जाणार आहे बरं का परत भावांनो बहिणींनो, पण मी नानाला घेऊन जाणार आहे. मग तोपर्यंत पोरं थोडेशी सुईला लागा त्या, घरचं पण थोडंसं हे होतं ना. हा <laughs> असं कसं काय म्हणताय?
अरे पण तुला माही लाज वाटते म्हणून तुम्हाला नेत नाही, आहे की नाही भावानं बहिणीनं?
तुमची कस काय लाज वाटन मला बरं? बघा भावांनो, सांगा बरं तुम्ही.
मामाची पोरगी आहे ना, मामाची.
हा हे म्हणत्या का मला तुमची लाज वाटते मला?
यांची लाज वाटते, असं कुठं होईन का? हा.
अरे तुला या माय टक्कल केलं, हे ढवळे केस, याची लाज वाटत तुला नाही का?
हा, अजिबात नाही. हा, तेच काय नाही.
तर भावांनो बहिणींनो, आता तुम्ही एकदा सांगा बरं का, आमच्या दोघात भारी कोण दिसत?
आता कोण दिसतं बघा बर का.
पहा बरं का, आता आमच्या दोघात कोण भारी दिसतं सांगा, ध्यान करून सांगा बरं का.
हा, कोण भारी दिसतं नक्की सांगा, कमेंट मध्ये नक्की सांगा.
हां, तर मग आता निघालो आम्ही इकडं, अर्धा 1-1.5 तास झाला बरं का.
हा. हम्म हम्म
आणि मला आहे का काय झालं, 2-4 दिवस, 8 दिवस, 9 दिवस झाले मला कंप्लीट जाऊन तिकडं बालाजीला, ते रामेश्वरमला.
हम्म.
तर तिकडे आहे का आपल्यासारखं जेवणं भेटत नाही. मग मला आहे का जेवायची थोडी आबळ झाली. आपल्याला कसं, आपण शेतकरी माणसं, आपल्याला कसं असं गावठी खायची सवय, आणि तिकडं काय सांबर भात, इडली भात, तिच्या आईला ते ढोसा, उथप्पा.
हा, डोसा अजून. हा,
अरे गा बाबू, मला तर पार कटाळा आला भाऊ ते खाऊ खाऊ.
कटाळा आला ना. मग सकाळी मग मी काय बनवलं होतं माहिती आहे का?
म्हणून मग काय.
आमचं तिथं दत्त जयंती होती. आमच्या तिथं मळ्यामध्ये ना दत्ताचं स्थान आहे, तिथं दरवर्षी 7 दिवसात सप्ताह राहतो. मग आमच्या अक्का पारणाला बसल्या होत्या, 7 दिवस उपवास धरला. मग काल दत्त जयंती होती, मग काला होता जन्म झाला दत्ताचा मस्त कार्यक्रम. आणि मग आमटी भाकरी भात होता ना. मग तिथून आमटी आणलेली होती भावानं, लय आमटी उरली होती अर्धे पातीलं. मग आता आमचं घरचं असल्यामुळं आम्ही आमटी घेऊन आलो घरी. मग नानाला लय भूक लागली. नाना म्हणे घरचं काहीतरी कर भो चांगला बेत, मला पार ते भात खाऊ खाऊ कंटाळा आला म्हणे. म्हणलं अहो दत्तबाबा जवळची आमटी म्हणलं अशा भारी का, चुलीवर बाजरीच्या भाकरी करते आणि आमटी आणि बाजरीची भाकर, लिंबू, कांदा, मीठ, अशा पोट भरून 2 बाजरीच्या भाकरी खाल्ल्या नानाने आज.
दोन 9 दिवसात पहिल्यांदा माझं पोट भरलं भाऊ.
हा, असं दाबून जेवले का बसते.
नाही तर इतके हाल झाले ना जेवायचे.
हा
तिकडं देव देव लय भारी झाला बरं का, पण जेवायचे लय हाल.
हा, बघा मग तुमचे नाना काय म्हणले, नानीच्या हातची बाजरीची भाकर खाल्ल्याशिवाय माझं काय पोट भरत नाही.
हा का?
<laughs> बघा मग.
तर मग आता इकडे निघालोय आम्ही कार्यक्रमाला. तिथं कार्यक्रम काय?
हा, बारशाचा कार्यक्रम आहे, बारस.
तिच्या मावस बहिणीला मुलगा झाला, त्याचा बारशाचा कार्यक्रम आहे.
मुलगा झालाय. हा.
तेव्हा आम्ही चिंचोली गुरवला चाललेलो आहे.
हम्म
पण मग रस्त्यात आहे का मला परत मग पोट, मला भूक लागली, माझ्यापेक्षा नानीला लागली.
हम्म.
तिचं तीनदाच चाललो, काहीतरी खायला घ्या, काहीतरी खायला घ्या.
खायला नाही आता तुम्ही सांगा ना मला काय आवडत म्हणून.
मला का तुला?
मला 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 काय आवडत सांगा ना त्यांना.
तुला काय आवडतं?
<laughs> हम्म.
तुला मी आवडतो ना
आवडत तुम्ही तर आवडतच, पण खायला काय आवडत मला असं म्हणते.
खायला.
हा,
तर तिचा फेवरेट आयटम काय माहिती आहे का?
काय सांगा ना तुम्ही.
घे आता.
<laughs>
हां, मोठा पाहून घे. हवा पाववाडा.
मोठा कोण बर का, पावाडा लय आवडतो मला बर का भावांनो बहिणींनो.
हां, तिचा फेवरेट आयटम आहे पाववाडा.
बरोबर पावाडा.
आम्ही जरी कुठं जरी चाललो ना, आपण तिला म्हणलं ना आपण हॉटेलला जेवायला जाऊ, पनीर भाजी बिजी घेऊ, शेवभाजी घेऊ, काहीतरी घेऊ आपण, रोट्या बेट्या. ते म्हणते येडं म्हणतं ते, नाही अजिबात नाही. तिला काय आवडतो? फक्त पाववाडा.
अहो भावांनो बहिणींनो, पनीर भाजी करतो आपण घरी, शेवभाजी करतो, पुरी ते काय करतो, पुऱ्या पण करतो आणि मग काय आणि पावडे करतो आपण, पण मला हॉटेलचीच पावडे लय आवडते. मग काय करायचं?
असं का?
हा मग तोंडाला पाणी कोण आलं, मी सुरुवात करणार बरं का भावांनो.
तिच्या तोंडाला पाणी आलं.
या खायला बरं का, हे बघा सगळ्यांना या खायला.
या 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 हवा हवा हवा. आता मी बी खातो.
हे बघा मिरच्याच घ्या हो, या खायला मग.
मस्त पावडे खायला या. पोटभर खाऊ घालतो तुम्हाला.
अहो लय भारी बरं का, टेस्ट लय भारी वाटली हो खरंच. दुकानाचं नाव द्या ठेवायचं नाव, पुढच्या बारीने आले होते तिथेच घेतले असते. हा
काय नको
काय नको काय, मला लय आवडलं खरं, टेस्ट वगैरे लय भारी बरं का.
हिला नुसतं खायला लागत भाऊ.
या भावानं वडे खायला या, वडे
असा.
मिरची बिरची.
मला आवडणारे पदार्थ मी नेहमी खातो असं म्हण.
थांबाल घास खाऊन घेऊ
<laughs>
बरं का भावांनो.
तर बा
तुम्हाला मी सांगते, आपल्याला ते आवडतं का ते दाबून खायचं कधी पण, हायग नाही करायची, पोटभर खायचं.
मन मारून जगायचं नाही.
हा पोटभर खायचं, मन इकळलं पाहिजे असं खायचं माणसानं. नाही तर मग काय आडजीप खाय पडजीप उपाशीच जाय.
हा.
हा असं नाही करायचं कधीच भावांनो. मग बघा तुम्ही, हा
हा बा, आम्ही जेवढं खायचं आहे का आम्हाला तेवढं आम्ही पोटभर खातो. आम्ही गरीब आहे, आम्ही काय लय पैशावाले अवलाद नाही आमची.
नाही तर मग तेच नोकरीवाले आणि करायचं नाही अजिबात. हा
त्यांना काय होतं माहिती आहे का, तेलकट खायचं नाही, तुपकट खायचं नाही, त्याच्यानंतर अजून काय, शुगर साखर, गोड साखरेचा चहा प्यायचा नाही.
हा शुगर.
अरे भाऊ तुम्ही जगातच काय आलं मग? आम्हाला शुगर व्हायना का काय व्हायना, आम्ही एका बुक्कीत. त्याला मी म्हणलं कांदा दे रे या वड्यावाल्याला.
हा
<clears throat> ते काय म्हणलं, कांदा लय महाग झाला म्हणे, शेतकऱ्यांना लय कांदा महाग केला.
कांदा लय महाग झाला म्हणे. हा
म्हणलं येड्या तू खायची ऐपत नाही राहिली आणि शेतकऱ्यांना कांदा महाग केला, काही बोंबलं. <laughs>
आले लगेच शेतकरी हो. मग बघा तुम्ही,
गप्पा गप्पा खातो भाऊ, तिचं संपायचं माझ्या आधी नाही तर.
मी तुमच्या हातातलं नाही घेणार.
मिरची अख्खी खाल्ली का? लय डेंजर आहे.
लय भारी तळलेलं आहे हो. बघा मग भावांनो बहिणींनो, हे असं आमचं वातावरण असतं कुठं गेलं म्हणजे कसं काय वाटलं नक्की सांगा बरं का. कोणाला जर वडापाव खायचा असला तर नक्की या.
वडापाव नाही, हा पाववाडा आहे.
पावडा पावडा
येड आहे, याला कळत नाही काही. पाववाडा वेगळा राहतो, वडापाव वेगळा राहतो, भजी वेगळे राहते.
अहो तेच ते समजून घेतील ते मग.
हा, आणि आम्ही तिथून आहे का सांगायचंच राहिलं, आम्ही तिथून हिच्या बहिणीची तिथं जाणार आहे, सख्या बहिणीची तिथं. तिथं आमचा थोडा वेगळा बेत आहे.
हा
आज बुधवार आहे ना, वेगळा बेत आहे. तिथलची व्हिडिओची शूटिंग आहे का मी संध्याकाळी करीन आणि उद्या संध्याकाळी तुम्हाला ती शूटिंग 100% टाकेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमची गावठी जोडी तुम्हाला कशी वाटती हे नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय शिवराय. राम राम.
राम राम.
या मग खायला.
हम्म.